आता जाऊयात उत्तर मध्य मुंबईमध्ये. उत्तर मध्य मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या विधानसभा क्षेत्रात सध्या विद्यमान आमदार कोणत्या कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्या भागात मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे पाहूयात. उत्तर मध्य मुंबईमध्ये विधानसभा क्षेत्र चांदिवलीमध्ये दिलीप लांडे शिवसेनेचे आमदार आहेत, एकोणपन्नास पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान इथं झालं आहे. कलिना विधानसभा क्षेत्रात संजय पोतनीस शिवबाठाचे आमदार आहेत, एकावन्न पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मतदान इथं झालं आहे. कुर्ला विधानसभा क्षेत्रात मंगेश कुडाळकर शिवसेनेचे आमदार आहेत, एकावन्न पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान इथं झालं आहे. वांद्रे पूर्व विधानसभा क्षेत्रात झिशान सिद्दीकी काँग्रेसचे आमदार आहेत, बावन्न पूर्णांक चोवीस टक्के मतदानाची टक्केवारी इथे आहे. वांद्रे पश्चिम विधानसभा क्षेत्रात आशिष शेलार भाजपाचे आमदार आहेत, बावन्न पूर्णांक सतरा टक्के मतदानाची टक्केवारी इथे आहे. विले पार्ले विधानसभा क्षेत्रात पराग आळवणी भाजपाचे आमदार आहेत, या क्षेत्रात छप्पन पूर्णांक शून्य एक टक्के मतदान झालंय.
लोकसभा निवडणुकीच्या मुंबईच्या साही जागेचं मतदान हे पार पडलं असून चार जूनला आता निकाल लागणार आहे. पण आपण बघितलं तर उत्तर मध्य मुंबईमध्ये नवीन लढत ही पाहायला मिळाली. त्यामध्ये कायदेतज्ञाविरुद्ध शिक्षक अशी ही लढत पाहायला मिळाली, कारण की या ठिकाणी भाजपचे दोन टर्म खासदार पूनम महाजन यांच्या जागी उज्ज्वल निकम यांना ही उमेदवारी देण्यात आली होती, तर प्रिया दत्त यांच्या जागी वर्षा गायकवाड यांना ही उमेदवारी दिली गेली होती. त्यामुळे आपण बघितलं तर दोन हजार एकोणीसमध्ये चोपन्न टक्के मतदान हे पूर्ण झालं होतं आणि यंदा दोन हजार चोवीसमध्ये सत्तेचाळीस टक्के मतदान हे झालं होतं. त्यामुळे यंदाचं मतदान हे खूप कमी झालं असून शिक्षक आणि कायदेतज्ञामध्ये कोण आपली वर्चस्व गाजवतं हे पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह मनोज जायरकर, Jai Maharashtra news, Mumbai.
उत्तर मध्य मुंबईमध्ये लढत पाहायला गेलं तर उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड अशी लढत होती. आता उज्ज्वल निकम की वर्षा गायकवाड कोण इथं बाजी मारणार याबाबत राजकीय विश्लेषकांचा अंदाज काय सांगतो पाहूयात.
वर्षा गायकवाड ज्या आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, ज्यांच्या वडिलांनी एकनाथ गायकवाडांनी याच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं, अशा वर्षा गायकवाड आणि यांच्या विरुद्ध भाजपने दिलेला त्यांचा उमेदवार ते म्हणजे उज्ज्वल निकम. एक थोडंसं विचित्र एक गणित आहे. तर वर्षा गायकवाड ज्या स्वतः गेल्या तीन चार टर्मच्या आमदार आहेत, मंत्री पण आहेत, त्यांचे वडील सुद्धा तिथून खासदार होते, ते स्वतः मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते, त्याच्यामुळे त्यांना मानणारा एक फार मोठा वर्ग आहे आणि तिथे त्यांचा जरा एक प्रकारे वरचष्मा वाटतो. उज्ज्वल निकम या पब्लिक प्रॉसिक्युटरनी ज्या पद्धतीची काही विधानं दोन हजार चौदाला अजमल कसाबच्या बिर्याणी विषयी केलेली होती, जी वस्तुस्थितीला कुठेही धरून नव्हती, काँग्रेस सरकारला गोत्यात आणणारं विधानच त्यांनी केलेलं होतं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतंय की उज्ज्वल निकम आतापर्यंत पब्लिक प्रॉसिक्युटर असलेले एक वकील, ते आता आपला पेशा सोडून भाजपच्या हातात त्यांनी कमळ धरलेलं आहे, पण त्यांची ही राजकीय जीवनाची सुरुवात विजयानी होईल का याबद्दल मला शंका आहे.